सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मराठा सर्वेक्षणाचं काम ठप्प झालेलं आहे. सर्व्हर डाऊन झाल्यामुळे सर्वेक्षणात अडथळा आलेला आहे. याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विकास गावकर यांनी.
मराठा समाजाचं आरक्षण आज संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे आणि त्यासाठी एकूणच जर बघितलं तर त्यासाठी अशा पद्धतीचे काही अधिकारी नेमण्यात आलेले आहेत. ते घरोघरी जाऊन अशा पद्धतीचं सर्वेक्षण करणार आहेत. ते सर्वेक्षण नेमकं कसं आहे आणि त्यांना काय अडचणी येतात ते आपण जाणून घेऊया, कारण आता ते सर्वेक्षणासाठी कुडाळ येथील काही घरांजवळ आलेले आहेत. मला सांगा, तुमची नेमणूक काय, कशा पद्धतीने करणार, कसं सर्वेक्षण होणार आहे?
शासनाच्या आदेशानुसार मराठा समाजाचं आणि खुल्या प्रवर्गाचं सर्वेक्षण जे आहे ते करण्यासाठी आमची परवाच्या दिवशी आमचं ट्रेनिंग झालेलं आहे हॉलमध्ये आणि सन्मान्य तहसीलदार साहेबांनी आम्हाला ते पूर्ण तिंबूतच्या प्रश्नावली जी आहे ती नेमकी कशी समजावून म्हणजे नेमके प्रश्न वगैरे कसे विचारायचे त्यांचं आमचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे.
आता तुम्हाला सांगितलंय की सर्व्हर डाऊन आहे, तो सर्व्हर कधीपर्यंत सुरू होऊ शकतो, काय सांगाल?
नाही, आता त्यांच्याशी माझं बोलणं झालं की त्या सर्व्हरवर काम सुरू आहे आणि ती लिंक एक म्हणजे त्वरित ओपन होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
किती प्रश्न दिलेले आहेत विचारण्यासाठी, कसं आहे?
सर, त्यामध्ये एका प्रश्नावलीमध्ये जर आपण पाहिले तर एकशे एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी आपले प्रश्न आहेत. म्हणजे जे सर्वेक्षण आपण करणार आहोत ते एकशे एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी प्रश्नावर करणार आहोत पूर्ण, म्हणजे सुरुवातीपासून नावापासून तर पूर्ण त्यामध्ये संपूर्ण त्याची माहिती त्यामध्ये येईल.
प्रत्येक घरोघरी जाऊन ते सर्वेक्षण केलं जाणार?
प्रत्येक घरोघरी आम्हाला ते जावं लागेल. आम्हाला प्रत्येकाला कमीत कमी एक शंभर ते दीडशे घर आम्हाला ते करायचे आहे आणि प्रश्नावली खूप मोठी असल्यामुळे एकशे एक्क्याऐंशीची असल्यामुळे ती संपूर्ण आम्हाला ती सोडवायचीच आहे त्यांच्याकडनं.
नक्की. कॅमेरा अमेय सुर्वेसह विकास गावकर, pudhari news, Sindhudurg.